हाय फ्रेंड्स, कशा आहात? बरे आहात ना? तर हे बघा, माझ्या पाठीमागं तुम्हाला पसारा दिसत असेल, तर खूप खूप सारा पसारा आहे. हे बघा, आमच्या इथं, माझ्या इथं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. हे बघा, किती सारा पसारा आहे. हे बघा, सगळं पेंटिंगचं, POPचं. बघा, POP केलेली आहे. काल येऊन POP करून गेले. त्याच्यात लायटिंग बसवायची आपल्याला आणि आता सध्या ती लायटिंग आणण्यासाठी मी निघालेली आहे पुण्याला. तर तुम्हाला बॅक कॅमेराने मी दाखवते. माझ्या इथं बेडरूमचं काम झालं आहे, कलर दिला आहे बेडरूमला, किचनचं चालू आहे. हे बघा, हे बघा, किती पसार आहे. सगळं काम चालू आहे, सगळं रिनोव्हेशन करायचं आहे आपल्याला. हॉलमधला पण पसारा इग्नोर करा जरा. हे बघा, असा कलर दिला आहे आपण. इथला सगळा झाला आहे, बऱ्यापैकी कलर झालेला आहे आपला बेडरूमचा. आता मी चालली आहे पुण्याला, तिथे बघू आपल्याला काय काय मला लायटिंग वगैरे घेऊन यायची आहे. हे बघा, हे सगळं घासाघाशी. मी आत्ता तयार झाले म्हणून ब्लॉग घेते. हे बघा, चला मग मी चालले आता. मग मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. भेटूया आपण परत, बोलूया, बाय. हे बघा, आता आम्ही पुण्यातनं आलोय. पुण्यात ब्लॉग घ्यायला अजिबात जमला नाही, कारण की एवढी गर्दी आहे. ते तर तुम्हाला माहिती आहे, सिटीमध्ये गेल्यावरती कसं असतं. हे बघा, आम्ही सगळं सामान घेतलेलं आहे, शीट्स घेतलेले आहेत. घरी गेल्यावर दाखवूया. अजून लायटिंग घ्यायची आहे. अजून आम्ही पुण्यात आहे. लायटिंग घेतल्यावर पण दाखवते. हे बघा, गाडी चालवून किती दमले तो. आमचे हे गाडी चालवून दमलेले आहेत आणि मुली नाही आहेत, त्याच्यामुळं तर करमत नाही. मुली आहेत मम्मीकडे. 2-3 दिवस झालं, घरात जसं काम चालू झालं आहे तिकडंच ठेवलेले आहेत. हे बघा, ट्रॅफिक दाखवते मी तुम्हाला. ट्रॅफिक दाखवू का? बघा पुण्यातलं ट्रॅफिक. पुणे तिथे काय उणे, लाल परी आहे समोर. हे बघा, एवढी वैतागलेली आहे मी आणि हे पण फुल जाम वैतागलेत. आणि सामान बघा पाठीमागं. चला मग, दाखवते पुढं जसं काय होतंय तसं. Bye bye. झालेलं आहे एकदम घाण शी घाण. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. मी सगळं आता हे तुम्हाला एकदम सेट झाल्यावरती, एकदम रिनोव्हेशन झाल्यावरती नंतरचा लुक दाखवते. बाय, चला.
हे बघा, माझ्या घरातलं सगळं आता पसारा आवरलेला आहे ऑलमोस्ट आणि थोडासा काहीतरी राहिलेला आहे नाही का. तर मी बघा, मी घरात असं पेंटिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवते एक मिनटं. पेंटिंग केली आहे अशी आपण हे केलेलं आहे. माझं घराचं रिनोव्हेशन झालेलं आहे पूर्ण, असं पूर्ण मस्तपैकी. तरी आणखी भरपूर राहिलेलं आहे आवरायचं. हो का, फायनल लुक असा दिसतो, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, खूप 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 सुंदर दिसतं असं. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा मला. बाय. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये आणखी.